जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी विविध विषयांवर त्यांनी चर्चा केली. सोलापूर शहर परिसरामध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर तब्बल 36 तास उलटून गेल्यानंतर शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर शहरातील अतिवृष्टीनं नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना दिसून आले. अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाला बसला. आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासोबत पाहणी दौरा करण्याचं निश्चित झालं होतं, पण आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्याच दिवशी आपल्या मतदारसंघातील बाधित भागाला भेटी दिल्या होत्या. त्यामुळं आमदार विजयकुमार देशमुख येणार नसल्याचा निरोप येताच पालकमंत्री एकटेच बाधित भागाची पाहणी करताना दिसून आले. दरम्यान आपला निश्चित दौरा पूर्ण झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे हे शुक्रवारी दुपारच्या सुमारास काजापूर मारुती मंदिर येथील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सिद्धेश्वर लीला निवासस्थानी आमदार देशमुखांची भेट घेण्यासाठी आले. तेव्हा आमदार विजयकुमार देशमुख आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यात एक तास चर्चा झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले की बाधित कुटुंबांना लवकरात लवकर शासकीय मदत जाहीर केली जाईल असं त्यांनी सांगितलं.
आणि त्यातून जास्तीत जास्त लोकांना मदत कशी करता येईल या संदर्भात आता मालकांशी चर्चा झाली. त्यांची तीच भूमिका आहे की गरीब लोक आहेत आणि यांना तातडीची मदत होणं अपेक्षित आहे. दृष्टीने आपण या लोकांना तातडीची मदत कशी देता येईल याचा प्रयत्न. परिस्थिती नैसर्गिक असते, पण या परिस्थितीत आपण सामना करू. आलेलं संकट जे आपल्यावरचं आहे त्या संकटामध्ये सरकार आपल्या पाठीशी आहे आणि मुख्यमंत्री महोदय शेतकरी बांधवांच्या पाठीशी, आम्ही सगळेच जण पाठीशी आहोत आणि या प्रतिकूल परिस्थितीतनं आपण मार्ग काढू आणि जास्तीत जास्त शासनाकडून मदत देण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण की ज्या लोकांचं नुकसान झाले त्याच्या अकाउंटवर मदत जाते, कुणाकडेही रोख मदत जात नाही आणि कुणाकडे अशी मदत देता येत नाही. त्यामुळे जो शेतकरी जो बाधित आहे, आता जरी बाधिताला जर तातडीची मदतही द्यायची प्रोव्हिजन आहे, ते द्यायचं असले तर त्याच्या अकाउंटवरच देता येते. की पहिले पंचनामे होऊ द्या. अक्कलकोटमध्ये खूप मोठी अतिवृष्टी झालेली आहे, काही मंगळवेढा तालुक्यामध्ये झालेली आहे, सोलापूर शहराच्या परिसरात काही अतिवृष्टी झालेली आहे आणि तातडीच्या पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. काल मी बघितलं की एका शेतकऱ्याने मला व्हिडिओ कॉल पण केला होता आणि जे चित्र होतं, फक्त पीक वाहून गेलेलं नाही, पिकासोबत जमीन पण वाहून गेली, माती वाहून गेली, खरडून गेले. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करून तातडीच्या पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पंचनामे झाल्यानंतर मग कशा पद्धतीने तातडीची मदत देता येते त्याचा विचार.
आपण एक तास पालकमंत्र्यांसोबत कोणत्या विषयावर चर्चा केली असा सवाल पत्रकारांनी उपस्थित करताच आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की शहरात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेकांच्या घरात पाणी शिरून नुकसान झालंय. त्यामुळे ज्या भागात पाणी शिरून नुकसान झालंय त्यांना त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी. तसंच येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा केली असल्याचं आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितलं.
दुसरी गोष्ट म्हणजे त्या काल झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे जे बिडी घरकुल असू द्या किंवा अवंतीनगर असू द्या, शेळगी भागात ज्या घरामध्ये पाणी गेलं आणि काही जवळपास 36 तास पाणी ते ओसरायला 36 तास लागला. आत्ता कुठेतरी पाणी त्यांच्या घरातनं बाहेर गेलेलं आहे. तिथल्या लोकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता. तो पिण्याचा पाण्याचा सकाळी कारंजे साहेबांना फोन केलो होतो आणि त्यांनी टँकर ताबडतोब तिथं पाठवायला सांगितलं. पिण्याचा पाण्याचाही व्यवस्था होणार आहे आणि जे काही त्यांचं थोडं बहुत नुकसान झालेलं आहे, जास्तीत जास्त नुकसान आपण ज्यांचं झालेलं आहेत, काही दुकानं पाण्याखाली गेलेले आहेत, किराणा दुकान त्यांचं कोट्य लाखो रुपयाचे नुकसान झालेलं आहे. पण ज्या गरीब लोकं राहतात, जे संसार आहेत, त्यांचं घरात कमरेएवढं पाणी होतं, त्यांचं पूर्णच घरातलं सगळंच साहित्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना ताबडतोब त्यांना पंचनामा करून मदत व्हावी असे अपेक्षा होते. ते त्यांना सांगण्यात ते म्हणले की ताबडतोब पंचनामा करून जे काही असेल आपण त्यांना मदत करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि बाकीचं महानगरपालिकेच्या निवडणुका लवकर होत आहेत, त्या निमित्तानं त्यांच्याशी थोडी चर्चा केली. महानगरपालिकेचं आपण काय ध्येय धोरण ठरवावं या संदर्भातही त्यांच्याशी चर्चा केली.